रादवी, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. सेन्सेक्स 400 अंकांपेक्षा जास्त वधारलाय तर निफ्टी 25,200च्या जवळ आहे. सरकारला भिकारी म्हणणं म्हणजे राज्याचीच प्रतिष्ठा घालवणं, माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावर बच्चू कडूंची प्रतिक्रिया. तुळजाभवानी मंदिरातील लाडू प्रसाद ट्रायल बेसिसवर चालू होणार, आमदार राणा जगजित सिंह पाटील यांची माहिती. आणि शेतकऱ्यांवर उपकार करत कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, प्रशांत जगताप यांचं वक्तव्य. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. अमेरिका आणि जपानने व्यापार करार जाहीर केल्यानंतर जागतिक स्तरावर सकारात्मक संकेत मिळाल्याने आज इक्विटी बेंचमार्क निर्देशांकांमध्ये तेजी दिसून आली आहे. आशियाई बाजारातील स्थिर ट्रेंड आणि कॉर्पोरेट कमाईवरील आशावाद यांमुळे गुंतवणूकदारांचा उत्साह वाढलाय. आज 12:40 वाजता सेन्सेक्स 427.54 अंकांनी आणि 0.52% वाढून 82,614.35 वर पोहोचलाय. तर व्यापक निफ्टी 122.30 अंकांनी किंवा 0.49% वाढून 25,183.20 वर पोहोचलाय. माणिकराव कोकाटे यांच्या सरकार भिकारी या वक्तव्यावर बच्चू कडूंनी प्रतिक्रिया दिली आहे. जर सरकार भिकारी असेल तर मग मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ भिकारींच्या रांगेत येतात का, असा सवाल करत त्यांनी कोकाटेंना टोला लगावलाय. कोकाटेंनी कृषी विभागाची वास्तव स्थिती मांडली खरी, पण सरकारला भिकारी म्हणणं म्हणजे राज्याचीच प्रतिष्ठा घालवणं असा आरोप कडूंनी केलाय. कोकाटेंच्या बेताल वक्तव्यामुळे तुमच्या आमच्या अस्तित्वालाही धोका निर्माण होतोय असा इशाराही बच्चू कडूंनी दिलाय.
कोकाटे यांनी या अगोदर शेतकरी भिकारी असे उद्भवले होते आणि आज एकदम त्यांनी युटर्न घेत ते बोलले की सरकार भिकारी आहे. या संदर्भात काय सांगणार?
खरं तर माणिकरावना कोण निवडून दिलं हा एक प्रश्नचिन्ह आहे, कोण मंत्री केलं हा त्याच्यापेक्षा प्रश्नचिन्ह आहे. आणि आता शासन भिकारी म्हणजे सरळ आणि सोप्या भाषेत सीएम भिकारीमध्ये आहे, उपमुख्यमंत्री भिकारी आहे असंच त्यांना म्हणायचं आहे. आणि कदाचित त्यांचा जो अनुभव असेल ते कृषी खात्याला पैसे मागून मागून थकले असणार, त्या नैराश्यातून त्यांचं हे विधान आलं असेल. कारण कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय 9,000 कोटीच्या अंदरचं बजेट आहे. हे जलसंपदा चांगला आहे, PWD चांगला आहे, गृहनिर्माण चांगलं आहे, खुद गृह खातं चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी ते खरं तर तपासवाले पाहिजे. त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे, लहान विधान नाही. ही शिवी पण आहे. त्यांनी शासनाला शिवी दिलेली आहे, अर्थात मुख्यमंत्र्याला शिवी दिलेली आहे, 2 डेप्टी सीएमला शिव्या दिलेल्या आहे. का भिकार चोट आहे शासन, हे भिकारी आहे. आणि त्यांचे अनुभव काय आले असेल ते मानलं पाहिजे. खरं तर पहिल्यांदा माणिकराव कोकाटे खरं बोलले, म्हणजे त्यांचं तर आभार माना तेवढं कमीच आहे.
धाराशिवच्या तुळजाभवानी मंदिरात भाविकांसाठी लाडू प्रसाद हा 15 दिवस ट्रायल बेसिसवर देण्याचं ठरलं असून भाविकांच्या प्रतिक्रिया घेऊन लाडूबाबत निर्णय घेतला जाणार आहे. याबाबत जिल्हाधिकारी लवकरच निर्णय घेतील अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. तुळजाभवानी मंदिरात लाडू घोटाळा झाला होता, त्यामुळे लाडू प्रसाद भाविकांना बंद केला होता. आता पुन्हा लाडू प्रसाद भाविकांना उपलब्ध करून दिला जाईल.
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक 15 दिवसाचं ट्रायल करायचं ठरवलंय. प्रसाद जो आहे तो म्हणजे काय टेंटेटिव्हली फायनल केला आहे. आता जिल्हाधिकारी महोदय त्याची तारीख वगैरे फिक्स करून एक 15 दिवस ट्रायल करू आपण. लोकांचं मत जे आहे त्याबद्दल काय येतं ते समजून घेऊन मग त्यात काय थोडा बदल करायचा का निर्णय होईल. पण 15 दिवस प्रसाद देण्याच्या बाबतीत ट्रायल बेसिसवर ठरलं.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निष्काळजीपणाविरोधात पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या राज्य सरकारवर तसेच कृषी मंत्र्यांच्या वागणुकीवर पक्षाकडून तीव्र शब्दात टीका करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रशांत जगताप यांनी कोकाटेंनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सरकारने जर दखल घेतली नाही तर आणखी उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. पाहूयात.
हे बघा, माणिकराव कोकाटेंनी त्यांच्या कर्तबगारीतून हे दाखवून दिलंय की राज्य सरकारला एका जुगारड्या मंत्र्याची गरज आहे. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र नका मागच्या 8 महिन्यात कधीतरी कृषी मंत्रालय हे ओसडगावची पाटील के शेतकरी खोटे विम्याचे नका लाभ घेऊन मुलांची आणि मुलींची लग्न आणि साखरपुडे करतात अशी नका भाषण करून सुद्धा माणिकराव कोकाटेला पाठीशी घालण्याचं काम हे एकनाथ शिंदेंनी, अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी केलंय. त्या अर्थी अशा जुगारड्या मंत्र्याची गरज या राज्य सरकारला असं आम्हाला सातत्याने लक्षात येत आहे. काल तर माणिकरावांनी जाहीर नका या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की हे सरकारच भिकारी आहे. याचाच अर्थ त्यांनी एकदा शिक्कामोर्तब केलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या राज्यावर 10 लाख कोटीचं कर्ज टाकलेलं आहे. या राज्याला देवेंद्र फडणवीस की अजितदादा वाचू शकत नाही, खुद्द माणिकराव कोकाटेच वाचू शकतो. म्हणून आमची रितसर मागणी आहे की माणिकराव कोकाटेचा राजीनामा न घेता देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा आणि या जुगारड्या मंत्र्यालाच मुख्यमंत्री करावं, कारण हा जुगारडा मंत्रीच या राज्यातलं 10 लाख कोटीचं कर्ज नाही का या ठिकाणी संपू शकतो. यांना मुख्यमंत्री केलं तर दिवसभर नाही का मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये मटका खेळतील, त्याचबरोबर पत्त्याचे गेम, 3 पत्तीचे गेम किंवा त्या ठिकाणी रम्मी खेळतील. आणि शेतकऱ्यांना पण त्यांनी एक नका असा संदेश दिलाय की तुम्ही काय या ठिकाणी शेती वगैरे करू नका, तुम्ही फक्त मटका खेळा, त्याचबरोबर नाही का पत्त्याचे गेम खेळा, अशा प्रकारचा एक संदेश दिला. त्याच्यामुळे मी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर माणिकराव कोकाटेचा राजीनामा मागायला नाही आलो, तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊन माणिकराव सारख्या एका अट्टल जुगारड्याला मुख्यमंत्री करावं ही आमची मागणी आहे.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने दोषमुक्तीसाठी न्यायालयात विनंती अर्ज केला होता. यावर सुनावणी होऊन बीड सत्र न्यायालयाने वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळलाय. त्यामुळे देशमुख कुटुंबियांनी मोठा दिलासा मिळालाय. वाल्मिक कराड आणि सह आरोपींवर आता खंडणीसह खुनाचाही खटला चालू राहणार आहे. न्यायालयाच्या या निर्णयाचे वकील उज्ज्वल निकम यांनी स्वागत केलंय. तसंच धनंजय देशमुख यांनी या निकालावर बोलताना समाधान व्यक्त केलंय.
ही चर्चा तर मी तुम्हाला काय झाली हे नक्कीच सांगेल, परंतु आज मी महत्वाचं जे एवढ्या दिवसात 7.5 महिने झालं हे प्रकरण होऊन जी सुरुवात झाली ती प्रकरणाची, जे गावकरी आहेत मसाजोगवासी सगळे, त्यांनी जे रस्त्यावर आंदोलन केलं होतं 27 तासाचं की आरोपींना अटक करून त्यांना तात्काळ शिक्षा द्या, तिथून सुरू झालेलं जे हे न्यायाचा लढा होता त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिली भूमिका FIR करण्याची आदरणीय मनोजदादांची होती. तिथून सुरू झालेला हा प्रवास आजपर्यंत ज्या आरोपींना निर्दोष मुक्तीचा अर्ज दिला होता तो आज न्यायालयाने फेटाळला. या कालावधीमध्ये गावकरी, विविध क्षेत्रामधील लोक, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व जाती धर्मातील लोक यांना मी सगळ्यात पहिले त्यांचा आभार मानतो की देशमुख कुटुंबियांच्या सोबत, गावकऱ्यांसोबत तुम्ही एवढ्या ताकदीनं उभा राहिलात न्यायाच्या लढाईत, तुमचा आभार आहे. आणि जी ही केस ज्या वकील साहेबांकडे यावी, हा खटला ज्यांनी चालवावा त्यासाठी जे आम्ही अन्नत्याग केलं होतं, अन्नत्याग आंदोलन केलं होतं, त्यावेळेस निकम साहेबांनी गावकऱ्यांना आणि मला असं सांगितलं होतं की ही केस मी घेत आहे, तुम्ही अन्नत्याग करू नका. त्यांचे पण आभार की त्यांनी ही केस घेतली आणि आज मी त्यांना विनंती केलेली आहे गावकऱ्यांच्या वतीनं, आणि गावकरी पण होते, शिष्टमंडळ पण होतं, की ही केस अशाला अशी तुम्ही पुढे चालवावी. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, आमच्या विनंतीचा ते नक्कीच मान ठेवतील आणि जशाला तशी पुढे केस ही देशमुख प्रकरणात ते लढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यांनी ही केस लढावी.
येत्या 27 तारखेला असलेल्या माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेडमध्ये ShivSena ठाकरे पक्षाचा मेळावा पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात ShivSena ठाकरे पक्षात प्रवेश केला. या मेळाव्यासाठी खासदार नागेश पाटील आष्टीकर, पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यामुळे राजकीय पटलावरती या खेळ्या चालू असताना एक पक्ष स्वाभिमानानं, इमानदारीनं लोकांसमोर, शेतकऱ्यांसमोर, नागरिकांसमोर त्यांच्या रक्षणासाठी जातो आहे, त्याचं नाव आहे ShivSena. आणि ती ShivSena मातोश्रीची इमानदार आहे. मातोश्री म्हणजेच ठाकरे आणि ठाकरे बँड म्हणजेच ShivSena. भविष्य काळामध्ये ठाकरेंचीच ShivSena महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1 चा पक्ष राहील, याबद्दल तुम्ही आश्वस्त राहायचं.
बीडच्या पोहनेर ते सिरसाळा मार्गावरील पर्यायी पूल पुन्हा एकदा मुसळधार पावसामुळे वाहून गेलाय. काही दिवसांपूर्वीच झालेल्या पावसामुळे या पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं आणि आता पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे हा पूल पूर्णतः खचून गेलाय. या मार्गावरून दररोज शेकडो वाहनधारकांची ये जा होत असते, मात्र पूल वाहून गेल्याने आता या भागातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. पुण्यातील सहकार नगर धनकवडी परिसरात काल मंगळवारी मध्यरात्री गावगुंडांनी धुमाकूळ घातलाय. या परिसरातील केशव कॉम्प्लेक्स, सरस्वती चौक आणि नवनाथ नगर या भागात 3 अज्ञात व्यक्तींनी वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. अज्ञात हल्लेखोरांनी एकूण 15 ऑटो रिक्षा, 3 कार, 2 शालेय बस आणि एक टेम्पो यांची तोडफोड करत मोठं नुकसान केलंय. यावेळी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या 2 नागरिकांना देखील मारहाण करून जखमी करण्यात आलंय. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगडच्या पेण शहरातील दोन बड्या सावकारांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि सहाय्यक निबंधक विभागाकडून कारवाई करण्यात आली आहे. सावकार सुरेश उर्फ सूर्यकांत पाटील आणि त्याचा मुलगा भरत पाटील या दोघांवर पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावकारकीच्या व्यवसायातून काही नागरिकांना अवाच्या सवा व्याजदरात रक्कम देऊन त्यांच्याकडून परतफेड करताना त्यांची पिळवणूक करण्याच्या तक्रारी समोर आल्यानंतर पोलीस आणि सावकारी सहाय्यक निबंधक विभागाकडून ही संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. पुण्याच्या सासवड नारायणपूर रस्त्यावर भिवंडी गावाजवळ झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील युवक युवतीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यात अपूर्वा रवींद्र कुंभारकर आणि नंदू रत्नाकर होले यांचा जागीच मृत्यू झालाय. दुचाकीवरून सासवडवरून नारायणपूरकडे जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या टँकरने समोरून जोरदार धडक दिल्याने या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत सासवड पोलिसात टँकर चालक हरिबा भिवा टोने याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडत असलेला पाऊस तसेच संजय सरोवर आणि धापेवाडा बॅरेजमधून सोडण्यात येत असलेल्या पाण्यामुळे गोसेखुर्द धरणाच्या पाणीपात्रात वाढ झाली आहे. धरणाचा जलसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरण प्रशासनानं धरणाचे 9 दरवाजे अर्धा मीटरनं उघडलेत. त्यातून 40,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. सातत्यानं पाऊस पडत राहिल्यास आणि वैनगंगा नदीच्या पाणीपात्रात वाढ झाल्यास धरणाचे आणखी दरवाजे उघडण्यात येतील असल्याची शक्यता धरण प्रशासनानं व्यक्त केली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.